गर्मियों के दिन आ रहे हैं और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
अंबरनाथमधील उद्योजक विश्वनाथ पनवेलकर यांच्या घरावरील गोळीबाराप्रकरणी फरार असलेला मुख्य आरोपी जितेंद्र पवार उर्फ टायगर याला शिवाजीनगर पोलिसांनी बेड्या ठोकल्यात. मध्यरात्री लोणावळा येथून त्याला ताब्यात घेण्यात आल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. जितेंद्र पवार हा गोळीबार झाल्यानंतर फरार झाला होता, तर त्याचा साथीदार खालिद शेख याला अटक करत गुन्ह्यात वापरलेली गाडीसुद्धा पोलिसांनी हस्तगत केली होती. फरार असलेल्या टायगरने फेसबुकवर स्टोरी टाकत मला शोधणाऱ्याला एक लाखांचं बक्षीस असं चॅलेंज पोलिसांना दिलं होतं. यानंतर पोलिसांनी तांत्रिक तपास करत जितेंद्र पवार याचा माग काढला आणि अखेर लोणावळ्याहून त्याला बेड्या ठोकत अंबरनाथला आणलं. त्याला आज न्यायालयात हजर केलं जाणार असून पोलीस कस्टडीची मागणी केली जाणार असल्याची माहिती सहाय्यक पोलीस आयुक्त शैलेश काळे यांनी दिली आहे. तसंच त्याने हा गोळीबार नेमका का केला, यामागे सुपारी किंवा अन्य काही प्रकार होता का, या सगळ्या गोष्टींचा उलगडा तपासात होणार असल्याचंही काळे यांनी सांगितलंय.
शिवाजीनगर पोलीस स्टेशनमध्ये दोन दिवसापूर्वी फायरिंगच्या अनुषंगानं एक गुन्हा दाखल आहे. त्यातील एक आरोपी हा घटना घडल्यानंतर तात्काळ अटक केलेला होता. त्यातील जे वापरलेलं वाहन आहे ते वाहनसुद्धा आम्ही रिकवर केलेलं आहे. यातील मुख्य आरोपी जो आहे तो आरोपी जितेंद्र उपर टायगर उमाजी पवार हा फरार होता, पळून गेलेला होता. आम्ही टेक्निकल ॲनालिसिसच्या आधारे त्याला अटक केलेला आहे आणि याबाबतचा तपास जो आहे तो सध्या चालू आहे. नाही, या अनुषंगानं तपास चालू आहे. आताच आरोपीला आम्ही आणलेला आहे. माननीय न्यायालयात त्याला हजर करून आम्ही पोलीस कस्टडी रिमांड मागत आहोत. त्या अनुषंगानं पुढील तपासामध्ये ह्या गोष्टी निष्पन्न करत आहोत.
निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, अंबरनाथ.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.